नमस्कार, श्रीराम समर्थ. मी शेखर परशुराम जाधव, राहणार तासगाव. मी वास्तुविश्व संशोधन केंद्र पुणे संचलित वास्तुविशारद वर्ग आणि आदरणीय श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा बॅच क्रमांक पंधराचा विद्यार्थी. जेव्हा मी मोफत वर्गाला ॲडमिशन घेतली होती, त्यावेळी वास्तुशास्त्राबद्दलच्या माझ्या ज्या काही संकल्पना होत्या त्या फार लिमिटेड होत्या. वास्तुशास्त्र म्हणजे काय असतं हे फक्त ईशान्येला देवघर असावं, आग्नेयेला किचन असावं, हे एवढ्यापुरतं, चार दिशांपुरतंच ते मर्यादित होतं. परंतु जेव्हा पाच दिवसांचा गुरुजींचा वर्ग अटेंड केला, त्यावेळी जे गुरुजींच्या वाणीतून, अमोघ वाणीतून जे काही ज्ञान मिळालं, त्यातून कुठंतरी पेड वर्गाला जावं अशी एक इच्छा मनात आली. त्यानंतर मी पेड वर्गाला ॲडमिशन घेतलं. हळूहळू जसे जसे वर्ग होतील तसा तसा त्यातली रुची वाढत गेली. वास्तुशास्त्र म्हणजे फक्त चार भिंतींचं शास्त्र नाही हे पहिल्यांदा समजलं. त्यानंतर जे पिंडी ते ब्रह्मांडी या उक्तीनुसार गुरुजींनी आम्हाला वास्तुशास्त्र काय असतं हे जगाच्या वा वास्तुरचनेनुसार, त्यानंतर देशाची, त्यानंतर राज्याची, जिल्ह्याची, तालुका, आपलं गाव, त्या गावामध्ये आप असणारं आपलं घर आणि घरातली एक खोली इथंपर्यंत सेम वास्तुशास्त्राचा नियम लागू होतो हे आम्हाला समजून दिलं. तर हे समजत असताना प्रत्येक गोष्टीला गुरुजींनी ग्रंथाधार दिला आणि फक्त ग्रंथाधारच नाही तर या सगळ्याला आधुनिक विज्ञानाचीही जोड तेवढीच आहे. फक्त हा क्लास म्हणजे फक्त अध्यात्माकडून तुम्हाला अध्यात्मानुसार किंवा आपल्या सांगितलेल्या प्राचीन ग्रंथांनुसार वास्तू शिकवत नाहीत गुरुजी, तर आधुनिक विज्ञान जे सांगतं त्याचीही सांगड त्याला तितकीच आहे. तर माझं तुम्हाला सगळ्यांना एकच सांगणं आहे, ज जिथं आपण आपले कुठेतरी हिंदू संस्कृती पाश्चिमात्य लोक अनुकरण करतायत आणि आपण ती विसरत चाललो आहे. जर आपल्या हिंदू संस्कृतीचा वारसा आपल्याला जर आपल्या पुढच्या पिढीपर्यंत न्यायचा असेल तर आपण हा गुरुजींचा वर्ग करणं अतिशय आवश्यक आहे. वास्तू म्हणजे काय आणि भवन म्हणजे काय यातला फरक गुरुजी गुरुजींनी आम्हाला शिकवला. तर हे समज म्हणजे हे.